नमस्कार, तुम्हा सर्वांचे Puja Fashion Queenमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. 34 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हा एक जरी ब्लाऊज मी कट करत आहे तर तुम्ही कुठल्याही मापाचा ब्लाऊज कट करू शकणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक मापासाठी काय काय चेंजेस होणार आहे ते देखील कळणार आहे. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आपण उंची घेणार आहे. उंची आहे 13.5 आणि त्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 14.5 आणि हे प्रत्येक मापासाठी सेम असणार आहे. त्यानंतर शोल्डर घेणार आहे, शोल्डर 5.5 घेणार आहे. आणि मुंडा हा 6 घेणार आहे. अशा पद्धतीने आपण रेष आखून घ्यायची आहे मुंड्याची. मुंडा आपण 6 घेतलाय. छाती 34 आहे, छातीचा चौथा 8.5 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचं आहे 30, त्याचा चौथा 7.5 होतो. त्यानंतर 1 इंच डाचासाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घेऊ. त्यानंतर आपल्याला इथे मागच्या भागाचं कटिंग करतोय, त्यामुळे आपल्याला इथे मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 1.5 इंच घ्यायचा आहे. त्यानंतर या मुंड्याच्या रेषेचा मध्य काढायचा आहे, इथे 1 पॉईंट द्यायचा आहे. तसंच याचा देखील मध्य काढायचा आहे आणि 1 पॉईंट द्यायचा आहे आणि हा पॉईंट जोडायचा आहे आपल्याला.
आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तुम्ही गळा रुंदी 2.5 घेऊ शकता, 2 घेऊ शकता, 2.25 घेऊ शकता. जास्त डीप असेल तर तुम्ही गळा रुंदी कमी घ्या. हा फार डीप नाही आहे, 9चा गळा आहे, त्याच्यामुळे मी 2.5 घेणार आहे. 2.5ची घेतली मी गळा रुंदी आणि खालच्या साईडनी 3 घेतली. तुम्ही 3.5 पर्यंत घेऊ शकता. आणि आता ही रेष जॉईन करायची आहे आणि इथे गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही दुसरा तुम्हाला जो गळा हवा तो तुम्ही आकार देऊ शकता. मी गोल देते. आता आपल्याला इथे पाठीचा टक्स द्यायचा आहे. आता याचं निम्म करायचं आहे, एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथं पाठीचा टक्स द्यायचा आहे. गळ्याच्या अर्धा इंच 1 इंच खाली आपल्याला हा टक्स द्यायचा आहे. आता टक्सची रेषा आखून घेऊ. दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंचावर आपल्याला हा टक्स द्यायचा आहे. त्यानंतर या साईडने देखील आपल्याला अर्धा इंच एक पॉईंट द्यायचा आहे वर आणि ही रेषा तिरकी आखून घ्यायची अशा पद्धतीने. आता हे आपण पूर्ण मार्किंग केलं आहे मागच्या बाजूचं. आता आपण याला कटिंग करू. आता आपण पुढच्या साईडचं मार्किंग करणार आहोत. त्याआधी पहिले आपल्याला अर्धा इंच ही साईडला हुकलूक पट्टीसाठी आपल्याला रेष आखून घ्यायची आहे. अर्धा इंचाचं मार्किंग करून त्यानंतर मागचा पार्ट आहे असा ठेवायचा आहे आपल्याला, त्या रेषेजवळ ठेवायचं आहे, अगदी रेषेवर, म्हणजे हे अर्धा इंच आपल्याला सोडायचं आहे मार्जिन. आता आपल्याला आहे असं आखून घ्यायचं आहे. शोल्डरचं मार्किंग पण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला मागच्या उंचीपेक्षा 1 इंच हे एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे ही 14.5 घेतली तर आपल्याला एक 15.5 घ्यायची आहे. आणि हे मार्किंग करून घ्यायचे आपल्याला. आता आपल्या मुंड्याची रेषा आखून घ्यायची आहे. पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला 1 इंचाचा आकार द्यायचा आहे, इथं 1 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि आकार द्यायचा आहे आपल्याला आता अशा पद्धतीने. त्यानंतर गळा रुंदी मागच्या बाजूला जेवढी घेतली तेवढीच घेणार आहोत. आता पुढचा गळा, पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचं. पुढचा गळा हा 6चा आहे. खाली गळा रुंदी जास्त घ्यायची आहे, मी 3 घेतली आहे. एक बॉक्स करून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोल आकार द्यायचा आहे अशा पद्धतीत. त्यानंतर आपल्याला वरची टक्सचं माप टाकायचं आहे. टक्सचं माप कसे टाकतात ते मागच्या व्हिडिओत देखील मी सांगितलं आहे. छातीचा चौथा अधिक 1.5 इंच, छातीचा चौथा 8.5 आणि त्यात 1.5 इंच मिळवायचं म्हणजे हे 10 इंच. आणि आडवा टक्स म्हणजे हे छातीचा 10वा भाग, 34 छातीचा 3.4. तेवढंच माप इथेही टाकायचं आहे आणि एक रेष आखून घ्यायची. तर या ठिकाणी आपल्याला तिरका आकार द्यायचा आहे. तुम्ही डॉटनी पहिले द्या. आता इथे आपल्याला 2.5 घ्यायचं आहे आणि वर 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि आता याला असा आकार द्यायचा आहे प्रिन्सेस कटचा.
हे आपल्याला प्रत्येक मापासाठी 2.5 घ्यायचं नाही आहे. लहान माप असेल तर तुम्ही 2 इंच घ्यायचं. लहान मापामध्ये 28 इंच, 30 आणि 32 याच्यामध्ये तुम्ही 2 इंच घ्यायचं आहे. नंतर 34, 36, 38 2.5 घ्यायचं आहे आणि 40 आणि 40च्या पुढचे तुम्ही 3, 3.5 घेऊ शकते. यामध्ये सुद्धा जर फुलबस्टचं माप हे जास्त असेल, फुलबस्ट म्हणजे लक्षात घ्या जिथं आपली छातीचा फुगीर भाग असतो तो जर जास्त असेल तर तुम्ही अर्धा इंच टक्स हा वाढवून घेऊ शकता. हे प्रत्येक मापासाठी तसंच करायचं आहे. बऱ्याच जणांना इथे टाईट होतो, या भागामध्ये इथे टाईट होतो. ते टाईट होण्याचं कारण हेच आहे की तुमचा टक्स हा कमी पडला आहे. तेव्हा तुम्ही अर्धा इंच जर टक्स वाढून घेतला तर इथे टाईट जो होतो तो होणार नाही, लक्षात घ्या. आता हा झाला प्रिन्सेस कटचा आकार. त्यानंतर आपल्याला इथे जेवढं वाढवलं आहे आपण टक्स, तोच टक्स आपल्याला साईडला देखील वाढवायचा आहे. आता आपण हे एक इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, ते शेवटपर्यंत आपल्याला हे आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे 2.5 इंच वाढवायचं आहे, ते जेवढा वाढवला आहे आपण तेवढाच टक्स वाढवायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. आणि अशी रेषा आखून घ्यायची. झालं. एक्स्ट्रा जेवढं आपण घेतलं तेवढंच इथे वाढवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा मागचा भाग ठेवून पाहायचा आहे आणि तेवढं मार्किंग करायचं इथं, म्हणजे मागचा आणि पुढचा पार्ट हा सेम होणार आपला. आणि आता आपल्याला ही रेषा तिरकी आखून घ्यायची. हे झालं आपलं प्रिन्सेस कटचं ड्राफ्टिंग. आता आपण याचं कटिंग करूया.
आता या बाजूला जर कोणाचा घोळ येत असेल इथे, तर काय करायचं आहे ना, इथे आपल्याला टक्स घ्यायचा आहे अगदी पाव पाव इंचाचा, म्हणजे हे दोन्ही मिळून अर्धा इंच. आणि मग हा टक्स असा इथून घेऊन अगदी त्याच्यावर आखायचे, ते पॉईंट जोडायचे आपल्याला. हे केव्हा करायचं, जेव्हा इथे घोळ येत असेल तर. जर नसेल येत तर हे नाही केलं तरी चालतंय. आता हे आपलं प्रिन्सेस कटचं पूर्ण कटिंग झालं आहे. बाही कटिंग मी दाखवणार नाही आहे, कारण बाही कटिंगचा सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे आणि कुठलाही पॅटर्न असो बाही कटिंग ही एकसारखीच करायची असती, त्याच्यात काही बदल नसतो. तुमच्या आवडीनुसार जी काही तुमची बाही असेल, बाहीचं माप असेल तसं तुम्ही माप घ्या आणि बाही कटिंग करा. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.